नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण तीन उकडलेल्या बटाट्याच्या पेस्टपासून अशी एक मस्त भन्नाट रेसिपी बनवतोय जी तुम्ही पंधरा ते वीस दिवस आरामात टिकवू शकता. लहानांपासून मोठ्यांच्या सगळ्यांच्या अगदी जिव्हाळ्याची आणि आवडीची अशी मस्त रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं बघा मी तीन मध्यम साईजचे उकडून घेतलेले बटाटे घेतले, याच्यावरची साल काढून घेतली आणि त्यानंतर हे जे बटाटे आहेत ते अशा पद्धतीने मी बारीक असे चिरून घेतलेले आहेत. बटाटे घेताना ते मीडियम साईजचे बटाटे घ्या आणि जर तुम्ही थोड्या मोठ्या आकारामध्ये बटाटे घेणार असाल तर तुम्ही दोन देखील बटाटे घेऊ शकता. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे माझे असे छान छान आणि अगदी नवनवीन व्हिडिओज तुम्हाला दररोज पाहायला मिळतील. तर बघा बटाटे मी सगळे अशा पद्धतीनं बारीक असे कट करून घेतलेत. अशा पद्धतीनं सगळे बटाटे बारीक कट करून झाले की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे कट करून घेतलेले संपूर्ण बटाटे अशा पद्धतीने आपण घालून घेणार आहोत. आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी इतकं मी हे पाणी घालून घेते. लक्षात ठेवा, पाणी जे आहे ते आपण अर्धी वाटीच वापरणार आहोत, कारण बटाट्यामध्ये देखील उकडले असल्यामुळं थोडंसं मॉइश्चर असतं, त्यामुळे जास्त पाणी अजिबात वापरू नका. आता ह्याची अगदी बारीक छान अशी पेस्ट करून घ्यायची. बटाट्याचे मोठे मोठे भाग राहणार नाहीत ह्याची काळजी घ्यायची. तुम्ही बघू शकता अगदी छानपैकी मस्त स्मूथ अशी ही बटाट्याची जी पेस्ट आहे ती तयार झालेली आहे. जर तुमची चुकून एखादा बटाट्याचा तुकडा वगैरे राहिला असेल तर तुम्ही यातला तो बाजूला देखील काढून घेऊ शकता. आता ही पेस्ट आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. ही पेस्ट बघा अगदी छान आणि एकसारखी अशी स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर आता ह्यामध्ये आपण काही मसाले आणि काही पदार्थ ॲड करणार आहोत, ज्यामुळे ह्याची चव जी आहे ती अगदी दुपटीनं वाढते. त्यामुळे आता सुरुवातीला मी अर्धा चमचा इतकी हळद पावडर घातली. त्यानंतर आपण एक ते दीड चमचा काश्मीरी लाल तिखट वापरूयात. चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर मी एक चमचा आमचूर पावडर वापरले, अर्धा चमचा काळं मीठ वापरले, अर्धा चमचा ह्याच्यामध्ये मी जिरेपूड वापरले आणि अर्धा चमचा ह्याच्यामध्ये मी काळी मिरी पूड वापरले, पाव चमचा ह्याच्यामध्ये मी चाट मसाला वापरला आहे. मसाले थोडेसे प्रमाणामध्ये मी जास्त वापरले कारण ह्याच्यामध्ये आपण आणखीन थोडेसे पदार्थ ॲड करतोय, त्यामुळे ह्याची चव थोडीशी कमी लागू नये म्हणून मी थोडे अंदाजाने मसाले जास्त वापरले. आता हे सगळे मसाले चांगलेसे मिक्स करून घेऊयात. नाहीतर बऱ्याच जणांना असं वाटेल की आपण बटाटे इतके कमी प्रमाणामध्ये वापरलेत आणि मसाले का इतके जास्त वापरले, तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण हे मसाल्यांचं प्रमाण थोडं जास्त का वापरले.
आता हे संपूर्ण सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे उकडलेत आणि आपण ते बारीक केलेत त्यामुळे ते थोडेसे स्टिकी असे किंवा चिकट चिकट बनतात. थोडंसं तुम्हाला हे मिक्स करताना थोडंसं जड जाऊ शकतं किंवा थोडंसं घट्टसर असं वाटू शकतं, पण एकसारखं हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. मसाले बघा आता अगदी छान असे मिक्स झालेत आणि ह्याला रंग देखील जो आहे तो अगदी मस्तपैकी छान असा रंग देखील आलेला आहे. तर हे अशा पद्धतीने छान मिक्स झालं की ह्यामध्ये आता आपण जेवढं मावेल किंवा जेवढं बसेल तेवढं आपण डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ वापरतोय. पण एका वेळी जास्त पिठाचा वापर न करता आपण सुरुवातीला दोन ते तीन चमचे पीठ घालून हे मिक्स करून घेणार आहोत आणि पुन्हा लागेल असं पीठ घालून घेणार आहोत. आता हे जे पीठ आहे थोडंसं घट्टसर असा गोळा बनेल येतपर्यंत आपण याच्यामध्ये डाळीचं पीठ घालणार आहोत. तुम्ही तर हवं तर डाळीचं पीठ थोडंसं आणि एक ते दोन चमचा तांदळाचं पीठ पण याच्यामध्ये वापरू शकता, पण मी संपूर्ण डाळीचं पीठ वापरते कारण जशी ही रेसिपी आपल्याला बाहेर आपण विकत आणतो तर अगदी तशीच आपण घरी बनवतो, त्यामुळे मी फक्त डाळीच्या पिठाचा वापर करते. तर आता बघा हे तीन चमचे जे डाळीचं पीठ आहे ते अगदी अशा पद्धतीने मी चांगलं असं मिक्स करून घेतले. लक्षात ठेवा, पीठ मिक्स करताना फक्त कोणत्याही प्रकारच्या गाठी होऊ देऊ नका. हे तीन चमचे छान मिक्स झालं की पुन्हा बघा हे थोडंसं अजून पातळसर आहे, त्यामुळे पुन्हा आपण डाळीचं पीठ घालतोय. मी इथं व्हिडिओ अजिबात स्किप केलेला नाही आहे, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवते जेणेकरून तुमचं देखील रेसिपी अगदी परफेक्ट होईल. आणि ह्या डाळीच्या पिठाला अजिबात कोणतंही प्रमाण नाही आहे. तुमच्या ह्या पिठामध्ये किंवा बॅटरमध्ये जितकं पीठ बसेल तुम्ही तितकं पीठ याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मला देखील कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये पाहिले जातात आणि जेणेकरून सगळ्यांना समजेल की आपले व्हिडिओ कुठं कुठेपर्यंत पोचलेले आहेत. तर आता इथं बघा मी साधारणपणे मला दोन ते अडीच कप इतकं पीठ लागलेलं आहे, कारण माझं बॅटर थोडंसं पातळसर देखील झालं होतं. तर इथंपर्यंत असं घट्टसर होईल, जसं की आपण शेव किंवा बुंदीला जसं पीठ करतो ना, तर अगदी तसं तितपत घट्ट, तुम्ही आणखीन थोडंसं घट्टसर केले तर देखील काहीच हरकत नाही आहे. तर आता बॅटर तयार झाले. तर इथं बघा आता आपण जो सोऱ्या असतो आपल्या शेवचा सोऱ्या, तर तो इथं सोऱ्या घेतला आणि तो शेव साच्यामध्ये टाकून घेतला. आता त्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊयात, कारण आपलं जे काही बॅटर झाले ते थोडंसं चिकट आहे, तर ते आपल्या सोऱ्याला आतपर्यंत चिकटवू नये म्हणून मी थोडंसं तेल लावून घेतलं. आणि त्यानंतर हाताला देखील थोडंसं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून हे जे पीठ आहे ते अजिबात हाताला चिकटत नाही. आणि अशा पद्धतीने हे जे पीठ आपण ह्या सोऱ्यामध्ये घालून घेणार आहोत. संपूर्ण सोऱ्या भरून तो पॅक करून घेतला. त्यानंतर कढईमध्ये बघा मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल मध्यम गॅसवरती चांगलं तापवून घेतलं आणि त्यानंतर आता आपण मस्तपैकी याची शेव पाडून घेतोय. तर आज आपण आलू भुजिया शेव बनवतोय. जशी आपण मार्केटमधून किंवा दुकानामधून किंवा छोट्या छोट्या पॅकेट्समधून घरी आणतो ना, अगदी त्याच पद्धतीनं मी ही मस्तपैकी आलू भुजिया शेव बनवते. अगदी चवीला छान लागते, त्यामुळे मी इतके सारे मसाले वापरले होते. आता शेव पाडून झाली की लगेचच तिला अजिबात हलवून घ्यायचं नाही आहे, कारण शेव लगेच सेट व्हायला हवी.
ती छान सेट झाली, तिला छान रंग आला की मग ती पलटून दोन्ही बाजूनं अगदी मस्त कुरकुरीत होईपर्यंत छानपैकी तळून घ्यायची. बरेच जण म्हणतील की ह्यामध्ये आपण तेल वापरलं नाही आहे, मोहन वापरलं नाही, तर ही शेव कुरकुरीत होईल का, खुसखुशीत होईल का? तर शंभर टक्के खुसखुशीत होते. ह्यामध्ये आपण उकडलेल्या बटाट्याचा वापर केला आणि त्यामुळेच ही शेव अगदी मस्त खुसखुशीत होते. शेवला थोडासा डार्क रंगमध्ये काढून घ्यायची आणि शेव छान कुरकुरीत झाली की बघण्यासाठी प्रत्येक वेळी शेव तळून झाली की तोडून बघायची. आता पण बघा शेव छान कुरकुरीत झाली, पुन्हा ती काढून घेतली आणि त्याच पद्धतीने मी बाकी सगळी देखील शेव देखील तेलामध्ये अशाच पद्धतीने मस्तपैकी तळून घेणार आहे. अशी गोल छान रिंगण टाकली ना की शेव अगदी मस्त एकसारखी तयार होते. तुम्ही आणखीन बारीक हवी तर बारीक देखील शेव पाडू शकता किंवा थोडीशी मोठी देखील शेव पाडू शकता. ह्याच्यामध्ये आपण चाट मसाला वापरला, आमचूर पावडर वापरले, काळी मिरी, जिरेपूड वापरलेत आणि त्याबरोबर काळं मीठ पण वापरले. त्यामुळे ह्याला शेवेला अगदी मस्त चटपटीत अशी चव येते. त्यामुळे नक्की ही शेव तुम्ही घरी करून बघा. तुम्ही बघू शकता शेवला किती मस्त असं छान रंग देखील आलेला आहे आणि टेस्ट तर अप्रतिम येते. बाहेरून आपण पॅकेटमध्ये आणण्यापेक्षा ती कोणत्या तेलात तळलेली असते हेही आपल्याला माहीत नसतं. अशा वेळी तुम्ही अगदी कमी साहित्यामध्ये देखील घरामध्ये भरपूर प्रमाणात ही शेव बनवू शकता. अगदी छान लागते. अदल्यामधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी किंवा अगदी तुम्ही उपीटवर देखील देखील अशी शेव मस्तपैकी करू शकता. तुम्ही बघू शकता तीन चमचे आपण किंवा तीन मीडियम साईजच्या बटाट्यामध्ये आपण साधारणपणे ही अर्धा किलोपेक्षा देखील जास्त अशी आलू भुजिया शेव बनवलेली आहे. कमी साहित्य आहे पण आपलं मटेरियल जे बनणार आहे ते थोडं जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे ही शेव अगदी भरपूर दिवसही शिकते आणि त्याबरोबरच ती अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीतही बनते. तुम्ही ही शेव जरूर ट्राय करून बघा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, धन्यवाद.